तिला सांगितलं की यायचं नाही उद्यापासून. का?
हे पण बोलतो उद्यापासून येऊ नका, मी काही नाही करू
ऐका ना,
हे काय, तुम्हाला लाज वाटत नाही?
शकत.
मिसअंडरस्टँडिंग होता. आता मी आतमध्ये नाही, आता मी आतमध्ये बोलून घेतलं.
कसलं मिसअंडरस्टँडिंग? तुम्ही पहिला याला सबस्पेंड करा. हा दिसला नाही पाहिजे उद्यापासून.
दिसला नाही पाहिजे ना.
हा दिसला नाही पाहिजे इकडे.
कान पकड.
इकडे.
उलट माग.
इकडे पहिले इकडे ठेवू नका ना.
पाय पड. माफी माग.
कान पकड.
आणि मी अशी वाकलेली खाली, तर तुम्ही फोटो काढला तर माझा फोटो.
वागताना पण फोटो काढ.
काय चालू आहे? रिलायन्स फ्रेश येथे, इन्फिनिटी मॉलमधील रिलायन्स फ्रेश येथे काम करणाऱ्या एका महिलेला तिच्या काम करत असताना किंवा खाली बसल्यानंतर सदर आरोपी हा परप्रांतीय आरोपी फोटो काढत होता. तिने या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी त्याला फोटो डिलीट करायला लावले, परंतु समज दिल्यानंतरही त्या महिलेला कंपनीकडून कामावरून काढून टाकण्यात आलं. वस्तुतः त्या परप्रांतीय कर्मचाऱ्यावर कारवाई केली पाहिजे होती. आज तिने जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे धाव घेतली, आम्ही त्या ठिकाणी जाऊन सदर प्रशासनाला जाब विचारला. त्या परप्रांतीय कर्मचाऱ्याला चोप दिल्यानंतर कंपनीने त्या महिलेला पुन्हा कामावर घेतलं व त्या परप्रांतीय कर्मचाऱ्याला त्या रिलायन्स फ्रेशमधून काढून टाकण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.